नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात हजारो शिक्षकांचा मूक मोर्चा. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार ज्या शिक्षकांची सेवानिवृत्तीसाठी पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे, त्यांना दोन वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण करणं बंधनकारक आहे. टीईटी उत्तीर्ण न झाल्यास दोन वर्षानंतर सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल. या निर्णयामुळे राज्यातील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांचं भवितव्य अंधारात सापडल्याची भीती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या सेवेला संरक्षण देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करावी, या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चात जिल्ह्यातील जिल्हा परिषद व खाजगी शिक्षकांच्या जवळपास पंचवीस पेक्षा जास्त शिक्षक संघटना एकवटल्याचं दिसून आलं आहे. याबाबत राज्य शिक्षक महासंघाचे संघटक कृष्णा हिरेमठ यांनी Satyadarshan समोर आपली बाजू मांडताना म्हणाले की,
संदर्भात सोलापूर जिल्ह्यामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मूक मोर्चाचा हेतू असा आहे की टी ई टी संदर्भात सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, तर त्यामध्ये सर्व जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्वांना टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक असलेल्या निर्णयात म्हटलेलं आहे. आणि जर समजा दोन वर्षामध्ये त्यांनी टी ई टी उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्या सेवा समाप्ती केली जाणार आहे. म्हणून या निर्णयाविरुद्ध, खरं वास्तविकता तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरनं ज्यांनी टी ई टी लागू आहे त्याच्या अगोदरच्यांना टी ई टी लागू नाही, म्हणून या महाराष्ट्र शासनाने याचिका पुनर्याचिका दाखल करण्यासाठी.